महोदय, ही लक्षवेधी डोंगरी विभागात राहणाऱ्या व्याघ्र प्रकल्प वनखात्याच्या जमिनींच्या जवळच्या गावांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची आहे. माझ्या मतदारसंघात शाहूवाडी तालुक्यात 6 महिन्यापूर्वी एका 10 वर्षाच्या मुलीवर बिबट्यानं हल्ला केला, त्यात ती मरण पावली. 6 महिने झालं वन विभाग म्हणते आम्ही तो बिबट्याला पकडायचा प्रयत्न करतोय, बिबट्या सापडत नाही. दुर्दैवानं काल पुन्हा सारिका गावडे नावाच्या मुलीचा 9 वर्षाच्या दिवसा ढवळ्या आपल्या आईला शेतात काम करणाऱ्या डबा घेऊन निघालेल्या असताना परत बिबट्यानं हल्ला केला आणि परत तिचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. मला दुर्दैवानं सांगावंसं वाटतंय, तिचं पोस्टमार्टम ज्या वेळेला केलं गेलं तर डॉक्टरनी सांगितलं, ज्या ठिकाणी तिच्या मानेवर बिबट्यानं जबड्यामध्ये तिची मान पकडली होती, दोन्ही बाजूचे दात पूर्णपणे आत घुसलेले आणि एका झटक्यात त्या 9 वर्षाच्या मुलीचा झालेला मृत्यू. प्रत्यक्ष त्या धनगरवाड्यातल्या लोकांच्या मनावर प्रचंड मोठं भीतीचं निर्माण झालेलं सावट. एकही मुलगी मुलगा त्या धनगरवाड्यातली शाळा बंद झालेली अवस्था, कुठलाही तालुक्यातला शिक्षक त्या गावामध्ये शाळा सुरू करायला न येणारी निर्माण झालेली परिस्थिती. मला दुर्दैवानं ह्या सभागृहात सांगावंसं वाटतं की त्या मतदारसंघाचा मी आमदार आहे, ह्याचा अभिमान बाळगावा का लाज वाटून घ्यावी की 9 आणि 10 वर्षाच्या मुलींना जर आम्ही वन्य प्राण्यांच्या प्रश्न सुरक्षित ठेवणार नसलो, एवढा मोठा वन विभाग चालवून ही दुर्दैवी परिस्थिती या सामान्य माणसावर स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर जर आम्ही लादणार असलो तर नेमकं आपण काय काम करतोय, कुणासाठी हे सभागृह काम करतंय, हा प्रश्न खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी उभा राहतोय. आणि म्हणून मला स्पेसिफिक 2 प्रश्न या ठिकाणी वनमंत्र्यांना विचारायचे आहेत. त्यांनी त्यांच्या उत्तरामध्ये म्हटले की शित्तूर वारुण हे गाव टायगर झोनच्या बफर झोनमध्ये येत नाही. मला त्यांना जाणीव करून दिली पाहिजे की टायगर हा व्याघ्र प्रकल्प एखादा एरिया घेऊन त्या ठिकाणी राहतो, पण बिबट्या जो असतो त्याचा कुठला पर्टिक्युलर एरिया नसतो. आज ह्या 2 मुलींना जवळजवळ 20 किलोमीटरच्या एरियामध्ये ह्या बिबट्यानं मारले. त्याच्यानंतर परवाच एका गावामध्ये 11 शेळ्यांना त्या बिबट्यानं मारलं. आज वन्य प्राण्यांची हत्या केली की आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल करतो आणि कुठल्याही प्रकारचं संरक्षण आपण देत नाही. वनमंत्र्यांना असं वाटतंय का की त्या मुलीच्या बापाला 25 लाख रुपये दिले म्हणजे महाराष्ट्राच्या वनमंत्र्यांची जबाबदारी संपली किंवा शासनाची जबाबदारी संपली? ह्या घटनेचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष होणाऱ्या परिणामांना नेमकं कोण जबाबदार आहे?
आणि म्हणून मी त्यांना प्रश्न विचारला होता की जी गावं स्वतःहून पुनर्वसित व्हायला तयार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही वनजमिनी उपलब्ध करून देणार का, आणि ती जी लोक जमिनी सोडणार आहेत त्या तुमच्याकडं वन खात्याकडे जमा करून घेणार का? तर दुर्दैवानं ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी उत्तरामध्ये की कोर झोन सोडून आम्ही कुठलंही पुनर्वसन करण्याचं धोरण आमच्याकडे नाही आहे अशा प्रकारचं उत्तर दिले. मला त्यांना विचारायचं आहे की एखाद्या खाजगी उद्योजकाला वनजमिनी देण्याचं धोरण तुमच्याकडे आहे, एखाद्या खाण मालकाला वनजमिनी देण्याचं धोरण तुमच्याकडे आहे, आणि वन्य प्राण्यांच्या पासनं प्रत्यक्ष दोन दोन मुली मेल्यानंतर सुद्धा त्यांचं शिक्षण, त्यांचं सगळं सार्वजनिक आयुष्य धोक्यात आल्यानंतर सुद्धा ते लोक जर पुनर्वसित होणार असतील तर महाराष्ट्र शासनाचं वन खातं हे धोरण नाही असं जर उत्तरात सांगत असेल तर खरोखर ह्या लोकांना आम्ही महाराष्ट्रात सुरक्षित ठेवणार आहे का? या प्रश्नाचं उत्तर वनमंत्र्यांनी द्यावं. आणि ह्या सगळ्या डोंगरी विभागातल्या लोकांच्या मनावर निर्माण झालेलं हे भीतीचं सावट हटवण्यासाठी तात्काळ उपाययोजना कोणती करणार आहे याचंही उत्तर त्यांनी या सभागृहाला द्यावं.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महाराज, खर तर मानव बिबट या संघर्षामध्ये संजय गांधी नॅशनल पार्कचा परिसर असेल, 14 नंतर आपण शून्यावर हा संघर्ष आणला. मागच्या 5 वर्षामध्ये सुद्धा हा संघर्ष कमी करत करत 8 पर्यंत मृत्यू संख्या आली होती, पण 2020, 21, 22 मध्ये दुर्दैवाने ती संख्या वाढली. सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला या प्रश्नाचंच उत्तर हे विधिमंडळाच्या सदस्यांच्या समितीने शोधावं. अधिकारी आणि सदस्यांची समिती ज्यामध्ये अध्यक्ष महाराज तुम्ही स्वतःही आहात, हे 20 मार्च 2023 ला ही समिती मानव व वन्य प्राणी व केंद्रीय कायद्याच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये याचा अभ्यास करून महाराष्ट्र सरकारने केंद्राकडे आपला अहवाल द्यावा आणि ह्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून न जाता सदस्यांची समिती केली. हा GR सन्माननीय सदस्यांना मी या संदर्भात आवर्जून देईल. दुसरा GR की असे प्रसंग होत असताना वनकर्मचारी जर उदासीन राहत असतील तर म्हणून आपण दुसरा GR या संदर्भातला हा आमदारांच्या समितीचा केला की ज्यामध्ये आमदारांना आपण अध्यक्ष केलं.
की कधी पिंजऱ्याची अडचण आहे, तिथं असणारे मानव वन्यजीवाचा संघर्ष असेल तर 4 जून 19 ला अशा समितीच्या संदर्भात 25 विषय वन विभागाचे तालुका समितीचा अध्यक्ष आमदार करून हे विषय त्या ठिकाणी वन कर्मचाऱ्यांच्या उदासीनतेमुळे दुर्लक्षित राहू नये असा विषय आपण केला. सन्माननीय सदस्य म्हणाले की मदत वाढवून आपल्याला जीव आणता येतो का? आणताच येत नाही. उद्या समृद्धी महामार्गावर 100 पेक्षा जास्त मृत्यू झाले, समृद्धी महामार्ग बंद करता येणार नाही, त्याच्या उपाययोजना करता येतात. त्या उपाययोजना करण्याच्या दृष्टीनेच आपण वन्यजीव व मानव यांचा मधला संघर्ष हा शून्यावर कसा आणता येईल. सध्याच्या स्थितीमध्ये आता विभागाकडे 1024 पिंजरे, आपण त्याची संख्या वाढवण्याचा निर्णय केला. केंद्र सरकारकडे या संदर्भामध्ये केंद्र सरकारचे जे निकष आहे, जोपर्यंत हमला होत नाही तोपर्यंत पिंजरा लावता येत नाही, त्याही निकषामध्ये आपण शिथिलता आणली आणि अप्रत्यक्ष रीतीने या संदर्भामध्ये संवेदनशीलतेने काम करावं ही सुद्धा सूचना वन विभागाला दिली की या बिबट्यांना ताबडतोब जेरबंद केलं पाहिजे. आतापर्यंत साधारणतः 65 पेक्षा जास्त बिबट हे आपण जेरबंद केले, पण सर्वच बिबट जेरबंद करता येईल का, तर केंद्र सरकारच्या निकषानुसार करता येत नाही. त्यांचा एक मुद्दा की यांचं पुनर्वसन हे वन विभागाने करावं. अध्यक्ष महाराज, आत्ता असणाऱ्या नियमामध्ये मदत व पुनर्वसन विभागाकडे हा प्रस्ताव आपल्याला देता येईल, पण वन विभागाने बिबट एखाद्या गावात जातं म्हणून पुनर्वसन करावं असं सध्या तर कोणतंही धोरण केंद्रातही नाही आणि राज्यातही नाही. पण सन्माननीय सदस्यांची जी भावना आहे की केंद्राकडे असा प्रस्ताव पाठवून बिबट ज्या गावात गेल्यावर त्या गावांनी जर इच्छा व्यक्त केली तर केंद्राला या संदर्भामध्ये स्पष्ट सूचना निर्गमित करत या संदर्भातलं धोरण आखावं अशी विनंती केल्या जाईल. आणि जे आमदार या समितीमध्ये आहेत त्यांनाही माझी मंत्री म्हणून विनंती आहे की त्यांनीही या समितीचा अहवाल हा लवकरात लवकर जर सभागृहात दिला तर अधिकाऱ्यांच्याच अनुभवाचा त्यामध्ये उपयोग होणार नाही, सन्माननीय सदस्यांचाही अनुभव हा येईल. त्यामधल्या कायद्याच्या तरतुदीच्या संदर्भातही जे बदल केंद्र सरकारकडे करायचे आहे ते करता येईल. अन्यथा त्यांनी विचारलं की मायनिंगला तुम्ही जमीन देता, केंद्राचा कायदा आहे, मायनिंगला किंवा रस्त्याला किंवा ब्रिजला, इरिगेशन प्रोजेक्टला जमीन देण्याचा कायदा हा भारत सरकारचा आहे.
पण पुनर्वसनाला जमीन देण्यासाठी साईट स्पेसिफिक हे सुप्रीम कोर्टाने सांगितलं की पुनर्वसन हे साईट स्पेसिफिक नाही. साईट स्पेसिफिक याचा अर्थ असा आहे की त्या जागेशिवाय दुसरा पर्याय असूच शकत नाही. आणि म्हणून पुनर्वसनासाठी मदत पुनर्वसन विभागाला या लक्षवेधीच्या नुसार जी भावना सन्माननीय सदस्यांनी व्यक्त केली आहे, मदत पुनर्वसन विभागाकडे सन्माननीय सदस्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडून त्या गावाच्या पुनर्वसनाचा प्रस्ताव द्यावा, मदत पुनर्वसन विभागाकडून विनंती केली जाईल.
बोला, त्यांचं उत्तर नाही आलं. विनय कोरे.
महोदय, वनमंत्री सभागृहाची दिशाभूल करतायत. गावात बिबट गेला म्हणून आम्ही पुनर्वसन मागत नाही. मी ज्या गावांचा उल्लेख केला जिथं 2 मुली मारल्या गेल्या, 9 वर्षाच्या आणि 10 वर्षाच्या, ही गावं वनप्रवण क्षेत्राच्या शेजारची आहेत. त्यांनी उत्तरात एक अतिशय घोडचूक केलेली आहे की जे शित्तूर वारुण गावापैकी हा तळीचा वाडा जिथं ही घटना घडली ते गाव बफर झोनमध्ये नाही असं उत्तर दिलेलं आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की ह्या गावापासून हा तळीचा वाडा जो आहे हा कमीत कमी हवाई अंतर 6 किलोमीटर अंतरावर आहे. आणि असे छोटे छोटे धनगरवाडे जे जंगलातल्या ह्या टोकावर वसलेले आहेत, विरळ वस्तीमध्ये राहत आहेत, वन खात्याची हद्द आणि त्यांची हद्द ह्या जवळजवळ फरक नाही. काही ठिकाणी वन खातं आत येतं, काही ठिकाणी खाजगी जमिनी आत गेलेल्या आहेत. अशा त्या हद्दी ज्या ठिकाणी आहेत जिथं मानव वस्ती आणि वनांची किंवा वन्य प्राण्यांची वस्ती हे विभाजन करणं टेक्निकली अवघड आहे. अशी जी गावं पुनर्वसन मागतायत त्यांना हौस नाही आहे जायची. तुम्ही वन खात्याच्या मती सांगता की केंद्र सरकारकडे तुम्ही आज बोट दाखवताय की त्यांनी सांगितलं विंड प्रोजेक्टला द्या, आम्ही दिल्या, त्यांनी सांगितलं इरिगेशन प्रोजेक्टला द्या, दिल्या, त्यांनी सांगितलं माइनला द्या, दिल्या. पण वन प्राण्यांच्या मुळे एका वर्षात 2-2 मुली मरत असताना जर त्या जमिनी वन खात्याकडे जमा होणार आहेत, त्यांचं खाजगी क्षेत्र म्हणजे वन खात्याच्या जमिनीमध्ये कुठलीही घट होणार नाही आणि त्याच्या बदल्यात त्यांना आपण वन खात्याची जी शहरांच्या जवळ असणारी जमीन आहे ती देऊन त्यांचं सगळं जीवन सुखमय करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. मला स्पेसिफिक त्यांना विचारायचं, ही आमदारांची समिती विधानसभेच्या असेल किंवा अधिकाऱ्यांची असेल किंवा केंद्र सरकारला विनंती करण्याचं असेल की ह्या घटना ताबडतोब थांबवण्याच्या दृष्टीनं हा धाडसी निर्णय महाराष्ट्राच्या वन विभागानं घ्यावा. आज वन खात्याचं काही नुकसान होत नाही. जेवढी जमीन तुम्ही देणार आहात त्याच्यापेक्षा जास्त जमीन तुमच्याकडे जमा होणार आहे आणि वन्य प्राण्यांच्यामुळे होणाऱ्या ह्या लोकांना वाचवणं आपल्याला शक्य होणार आहे. तरी त्या बाबतीचं सकारात्मक उत्तर वनमंत्र्यांनी द्यावं असं मी पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो.
अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य असं म्हणाले की शित्तूर गावाचा या उत्तरामध्ये समावेश नाही असं सांगितल्यावर शित्तूर गाव मात्र बफर झोनमध्ये म्हणजे त्या व्याघ्र प्रकल्पाच्या क्षेत्रात येतं असं आपण सांगितलं. अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य खरं बोलताय असं समजून जर चुकीची माहिती या उत्तरात दिली असेल तर निश्चितपणे त्या अधिकाऱ्याला निलंबित केलं जाईल, जर चुकीची माहिती त्यांनी दिली असेल. पण अन्यथा सन्माननीय सदस्यांनी सुद्धा याच्याबद्दल स्वतःकडे असणाऱ्या माहिती पुरावा म्हणून दिली पाहिजे. मी आजच या लक्षवेधीनंतर 1 तासांनी प्रधान सचिव व सन्माननीय सदस्यांची बैठक घेण्याच्या सूचना या प्रधान सचिवांना देईल. चुकीची माहिती दिली असेल तर आजच 6 वाजेपर्यंत चुकीची माहिती देणाऱ्याचा निलंबनाचा आदेश काढला जाईल. नंबर 2, ते असं म्हणाले की हा त्यांना कदाचित माहिती आहे की मला माहित नाही, हे कायदे जे आहे ते केंद्र सरकारचे आहे. माझ्या स्वतःच्या जिल्ह्यात एअरपोर्टसाठी वनजमीन हवी होती, केंद्राने ती नाकारली आणि म्हणून दिशाभूल करण्याचा प्रयत्नच येत नाही. दिशाभूल तर तुम्ही तुमच्या प्रश्नाने करत आहात की हा अधिकार राज्याचा नाही आहे, हा अधिकार पूर्णपणे केंद्राचा आहे. आणि पुन्हा मी सांगितलं की सुप्रीम कोर्टाने आपल्या निर्णयात सांगितलं साईट स्पेसिफिक. सुप्रीम कोर्टाने सांगितल्यावर आता संविधानामधल्या पार्लमेंटमध्ये कायदे बदलावे लागतील आणि म्हणूनच आपण आमदारांची समिती केली की या समितीने अभ्यासाअंती या संदर्भामध्ये काही सूचना केल्या तर केंद्राकडे आपल्याला पाठपुरावा करणं हे सोपी होईल आणि त्यासाठी आमदारांच्या समिती वेगवान पद्धतीने काम करावं, सूचना करावा एवढी अपेक्षा आहे. पण जे अधिकार राज्यालाच नाही त्या अधिकाराचा वापर हा जर मी आज आश्वासनामध्ये केला तर तो हक्कभंग होईल.
चला पुढे जाऊया.
सन्माननीय मंत्री महोदय, मी तुम्हाला या सभागृहात जाणीवपूर्वक एक गोष्ट सांगतो. मी एक रोपवेचा प्रकल्प केलेला आहे आणि त्या रोपवेच्या प्रकल्पासाठी मला वनजमीन पाहिजे होती. मी आपल्या वन खात्याकडे मागणी केली आणि वन खात्याला पर्यायी जमीन खरेदी करून दिली आणि मला महाराष्ट्राच्या लेवलवर महाराष्ट्राच्या वनमंत्री पतंगराव कदम त्यावेळेला वनमंत्री होते, त्यांच्या मंजुरीनं जवळजवळ 3 हेक्टर जमीन ही माझ्या त्या रोपवे प्रकल्पाला वन खात्याची मिळाली. त्यांना पर्यायी जमीन जवळजवळ दुप्पट म्हणजे 6 हेक्टर मी वन खात्याला खरेदी करून त्या ठिकाणी दिली, फॉरेस्ट्रेशनचे पैसे भरले आणि ही तरतूद आपल्याकडे वनजमिनी देण्याची राज्य पातळीवरची मला मिळालेली आहे. असं असताना तुम्ही आज केंद्राकडे जे बोट दाखवताय आणि लहान मुलांना मरायला आम्ही असंच सोडणार आहोत असं जे सांगायचा प्रयत्न करताय ते योग्य आहे असं मला वाटत नाही.
सदस्यांनी जो विषय मांडला तो रेकॉर्डवर चुकीच्या पद्धतीने राहू नये. मी पुन्हा एकदा त्यांना सहजपणे समजावं म्हणून सांगितलं की माझ्याच जिल्ह्यामध्ये इथं सन्माननीय सुभाष धोटेजी आहेत, आम्हाला एअरपोर्टची थोडीशी जमीन पाहिजे होती, केंद्राने नाकारली. असं आहे की जे नियम आहे त्या नियमाच्या बाहेर जाऊन काम तर करता येणार नाही आणि म्हणून त्यांना 3 हेक्टर जमीन दिली. तेव्हा मी आता पुन्हा सांगतोय की ती साईट स्पेसिफिक असेल म्हणून त्यांना देण्यात आली. त्याच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने जे इन्स्ट्रक्शन दिले त्याची शेवटी अंमलबजावणी करणं हे कायद्याने बंधनकारक आहे. आणि त्याशिवाय मी तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनाच अध्यक्ष केलाय. त्यांनी आपल्या बैठका घेऊन तिथं आपल्या संदर्भातले नियम आणि त्या नियमावर मत व्यक्त करण्या येण्याची सोय ठेवली आहे.
अध्यक्ष महाराज, वनमंत्री आपले फार सकारात्मक आहे आणि फार अभ्यास आहे त्यांचा, त्याच्यामुळे त्याला कोणालाही दुमत नाही, या सभागृहालाच दुमत नाही. अध्यक्ष महाराज, फक्त वन्य प्राणी आणि लोकांचं जे आता मोठ्या प्रमाणात फाईट चालू झालेली आहे, फाईटच शब्द वापरू, त्याच्यामुळे लोकांची जाणारी जीव मोठ्या प्रमाणात हत्तीचा, वाघाचा प्रादुर्भाव, जंगली जनावरांचा प्रादुर्भाव, ठीक आहे, वन्य प्राणी कायदा असेल, तुमचा वनजमिनीचा कायदा असेल, तो केंद्राचा कायदा आहे, इथपर्यंत आम्हाला मान्य आहे. पण आपल्या राज्यामध्ये फॉरेस्ट विभाग आहे आणि त्यांना ह्या सुरक्षेच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. मग आता लोक मरतील आणि मग त्यांना पैसे देऊ असं तर होऊ शकत नाही. आणि तुम्ही वारंवार सांगता, मागच्या वेळेस तुम्ही सांगितलं होतं की आम्ही ज्या कमिट्या बनवल्या तालुक्याच्या, तुम्हाला कुठल्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी तुमच्या मीटिंगसाठी आमदारांना आमंत्रित केलेलं आहे असं नाही, ऐका ना, तुम्हाला कोणाला माहीतच नाहीये पुष्कळशे आमदारांना. ऐका ना साहेब, साहेब ऐका ना, असं नाही होत ना. तुमच्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्या पद्धतीचं सूचना आपल्या जवळून गेल्या पाहिजे की आमदारांना जाऊन ते मीटिंग लावा, वेळ मागितला पाहिजे. पण नसेल असेल तर तुमच्या पिजोंनाच तुमचं चालत असेल तर तो तिथपर्यंत आहे. पण माझा एक स्पेसिफिक मुद्दा असा आहे की बिबट्यामुळे, वाघामुळे, हत्तीमुळे, जंगली जनावरांमुळे मोठ्या प्रमाणात जीवहानी होते आहे आणि त्यासाठी तुमचा विभाग काय उपाययोजना नेमक्या करतात आहेत याच्याबद्दलची एक माहिती आपण दिली पाहिजे.
अध्यक्ष महाराज, आपण विशेष बाब म्हणून आपण त्यांना संधी दिली. आपण उपाययोजना करत असताना जसं आता बिबट हा विषय आला, आपण बिबट आणि मानव संघर्षामधल्या मृत्यूची संख्या ही 2019 पर्यंत 8 पर्यंत आणली, पण दुर्दैवाने 2020 मध्ये ती संख्या 32 झाली, 2021 मध्ये 24 झाली, 2022 मध्ये 18 झाली. शेवटी 2019 पर्यंत 8 वर आणलेली, मागच्या 3 वर्षामध्ये नानाभाऊ ते प्रचंड वाढले आणि हा चिंतेचा विषय झाला. आणि हा चिंतेचा विषय घेऊन आपण यामधल्या उपाययोजनेमधली मोठी वाढ केली. पण ही वाढ करत असताना समित्या नेमण्याचं कारण काय होतं, तर आमदारांनी संवेदनशीलतेने त्याच्या तालुक्यामध्ये हा जर GR तुम्ही वाचला आणि ही मीटिंग वन अधिकाऱ्यांनी घ्यायची नव्हती, ही मीटिंग तालुका अध्यक्ष म्हणून अध्यक्षांनी सूचना करायची आहे आणि यामध्येही आमदारांना बैठक घेण्याचा अधिकार देताना उद्या वन अधिकाऱ्यांनी असं म्हणू नये की दोनच घेतल्या पाहिजे, तीनच घेतल्या पाहिजे. म्हणून जर तुम्ही GR वाचला आणि हा GR मागच्याही अधिवेशनात मी प्रिझन हॉलमध्ये दिला विनंती करत, आणि आवश्यकता असेल तर याही याच्यात उद्या पुन्हा देतो. माझं स्वतःचं व्यक्तिगत मत असं आहे की या संदर्भामध्ये अतिशय संवेदनशीलतेने हे करावं. आपण राज्यामध्ये या बाबतीमध्ये जे अशा घटना कमी व्हाव्यात किंवा शून्यावर याव्यात त्यासाठी जे जे म्हणून करता येतं तो करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. नुकसान भरपाईपासून तर यामध्ये गाव पातळीवर आता आपण काही नियुक्त्या त्याच ठिकाणच्या गावकऱ्यांच्या आपण केल्या मानधनावर, या संदर्भामध्ये तिथं असणारे जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना मदत करत त्यांनी त्या ठिकाणी यांचं रक्षण करण्याचा प्रयत्न करावा. पण याचं विश्लेषण म्हणजे बिबट हा विषय जर सोडला, हत्ती आणि बिबट सोडला तर वाघाच्या संदर्भातले जे निष्कर्ष आहे त्यामध्ये 80% हे वाघ आणि मानव हे जंगलात संघर्ष होतात. मग त्यासाठी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन योजना आणली. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन योजना आणण्याचं कारणच ते होतं की यांचं अवलंबन कमी व्हावं. 80% मृत्यू हे जंगलात लाकूड फाटा किंवा असणारे वन उपज यासाठी जेव्हा ते जातात, तेंदूपत्ता यामध्ये होतात. आणि त्या संदर्भातही आता हे कसं कमी करता येईल म्हणून आता आम्ही काही प्रस्ताव केले. कुंपणाचा प्रस्तावाला आपण मराठवाडा कॅबिनेटमध्ये मान्यता दिली, किंवा या संदर्भामध्ये आता गावामध्ये आपण गॅस सिलेंडर हे 100% मोफत देता येईल का, की ज्यातून ते लाकडासाठी जाणार नाही, आपल्याला सोलार गिझर देता येईल का, याचे प्रस्ताव करून आपण करतोय. आणि अशा गावांना आपण दरवर्षी 25 लक्ष रुपये हे आपण यासाठी देतो की त्यांचं अवलंबन कमी व्हावं. आणि यामध्येही आपण काही सुधारणा करता याव्या, कारण सभागृहामध्ये वेळेच्या अभावी चर्चा होत नाही म्हणून आमदारांची समिती केली. या आमदारांच्या समितीच्या बैठका नियमित व्हाव्या आणि यामधून जे काही मुद्दे पुढे येईल त्या मुद्द्यावर आपल्याला कृती करता येईल आणि त्या माध्यमातून कमी करता येईल. हा काही राजकारणाचा मुद्दा नाही.
पुढे जाऊ.
आता हत्ती जे आहे, हत्ती आले, आपण नुकसान भरपाई मागे तुम्ही म्हणाले घराला 95,000 रुपये दिले. आता मागच्या आठवड्यात सुभाष भाऊ होते, 25,000ची मदत 50,000 रुपये केली. पण हे खरं आहे की धान्याची किंवा उत्पन्नाची मदत देता येईल, जीवाचं काय?
जीवाची मदत ही तर पैशांनी मोजता येत नाही. पृथ्वीची सारी संपत्ती एकीकडे आणि जीव एकीकडे आहे. पण यामध्ये उपाययोजना हा शून्यावर आणण्याचे आपण करतोय. तर हे खरं आहे की काही ठिकाणी असे दुर्दैवी घटना होतात ज्या दुःखदायक आहे, वेदनादायक आहे, पण या घटना होतात. आता यामध्ये जितकं नियंत्रण आपल्याला करता येईल ते करतोय आणि तुम्ही ज्या ज्या सूचना द्याल त्या जर व्यावहारिक असेल त्याही करतोय. परवा आर्मीमध्ये डिफेन्स मिनिस्ट्रीमधून आपण त्यांची टीम त्यांच्यासोबत बैठक घेतली की डिफेन्समध्ये काही अत्याधुनिक आयुध त्यांनी केलं आहे की ज्यामध्ये ते शत्रूसाठी ते आयुध वापरतात. आम्ही म्हणतो वाघही या ठिकाणी आम्हाला तो वापरता येईल का, तर त्याही दृष्टीने एक मिटिंग झाली. डिफेन्स मिनिस्ट्री सुद्धा याच्यामध्ये आम्हाला प्रेझेंटेशन देत आहे. जर ते योग्य असेल तर तेही इक्विपमेंट्स हे आपल्याला जंगलाच्या बाहेर लावता येईल. पण एक प्रश्न तरी अनुत्तरित राहणार आहे की 80% हे मृत्यू हे जंगलात गेल्याने होत आहे.